श्रद्धा जी असते ती आपल्याला सशक्त बनवते आणि अंधश्रद्धा ती आपल्यात भीती निर्माण करते. तर तो एक फाईन बॅलन्स साधला पाहिजे आणि तो बॅलन्स साधला की आयुष्य सुखात जातं.
नमस्कार, मी मधुरा शिधये आणि कलाकृती मीडियावर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. पाच जानेवारीला पंचक आपल्या भेटीला येतोय आणि त्यानिमित्ताने माझ्याबरोबर आहे adinath kothare. हाय, कसं आहेस?
हाय, I am good. <laughs>
Trailer कमाल झालाय. आज तूही आमच्या सगळ्यांबरोबर बघितलास का तू आधी बघितला होतास?
आम्ही सगळ्यांनी पहिल्यांदा बघितला ट्रेलर आणि अ, मजा आली. सगळ्यांसोबत एकत्र बघायला एक वेगळा अ, एक वेगळं फिलिंग असतं आणि बघताना खरंच आम्ही सगळे भारावून गेलेलो, कारण ह्या चित्रपटाची आम्ही सगळेच उत्सुकतेने वाट बघत होतो. आणि अ, मध्ये मध्ये ट्रेलर बघताना मी हसतही होतो खूप, खास करून कारण सगळ्या त्या आठवणी परत आल्या शूटिंगच्या. कारण तू इमॅजिन कर, ही सगळी टीम जेव्हा एकत्र येईल तेव्हा काय धमाल होत असेल. आणि आम्ही सेटवर जेवढी धमाल केली आहे तीच धमाल किंवा त्याहून दुप्पट तुम्हाला धमाल पडद्यावर बघायला मिळणार आहे.
मला तेच विचारायचं होतं की ट्रेलर बघताना तुम्ही सुद्धा इतका एन्जॉय केलात. ट्रेलर बघताना पहिल्यांदा एक काय मनामध्ये गोष्ट, पहिले काय आठवलं की त्या शूट दरम्यानच्या सगळ्या गोष्टी असतील, किस्से असतील किंवा प्रँक्स असतील किंवा तुझा पहिला सीन असेल?
आ, मला असं वाटतं सगळ्यात पहिल्यांदा मला जे आठवलं म्हणजे मी आणि अंड्या इंगळे, मी आणि आनंद इंगळे, आम्ही सेटवरच्या स्वयंपाकघरात काहीतरी जेवण बनवत होतो, कारण ती दिवाळी होती आणि मी पहिल्यांदा घरापासून लांब दिवाळी साजरी केली माझ्या आयुष्यात.
ओ my God. हां.
पहिल्यांदा मी दिवाळीत काम करत होतो, शूटिंग करत होतो आणि अं, मला जरा आधी टेन्शन आलं होतं की बापरे, कारण मी एकतर खाण्याचा खूप शौकीन आहे आणि माझी आई खूप सुंदर फराळ बनवते, तर मला अं, मी काय करणार एवढं लांब घरापासून, मी होमसिक झालो तर. पण आमची ह्या टीमची इतकी घट्ट भट्टी जमली होती आणि केमिस्ट्री जमली होती की आम्ही कोणीच कोणाला ती उणीव भासू दिली नाही आणि अं, खूप सुंदरपणे आम्ही पंचकच्या सेटवर दिवाळी साजरी केली. अं, आमचे निर्माते पण आले होते, माधुरी दीक्षित, डॉक्टर नेने आणि अं, भारतीताई. भारतीताईंनी मुंबईवरून काहीतरी फराळ मागवलेला, सगळ्यांनी काही ना काहीतरी आणलं होतं आणि एक छान कुटुंब आमचं अं, एक घडलं होतं तिकडे. या
ऑफ कॅमेरा जी तुम्ही धमाल केली आहे ती आम्हाला ऑन कॅमेरा पण बघायला मिळणार आहे. पण आता कोकण म्हटल्यावर वेगवेगळ्या गोष्टी असतात, काही कथा ऐकलेल्या असतात किंवा मासे असतात. ह्या सगळ्या गोष्टी तिथे गेल्यानंतर सगळ्यात आधी काय प्लॅन्स बनले तुमचे?
<laughs> तसा मी डाएट कॉन्शियस असतो शूटिंगच्या वेळेस, पण अ, सावंतवाडी म्हटल्यावरती जरा मला डाएट चीट करावं लागलं. <laughs> आणि अ, म्हणजे सावंतवाडी म्हटल्यावर तिकडे भालेकर नावाचं एक खानावळ आहे, तर तिथली फिश थाळी, आता बोलताना पण माझ्या तोंडात पाणी येतं, <laughs> पण तिथली फिश थाळी म्हणजे ती खाल्ली नाही तर पाप लागू शकतं, ती खावीच लागते. मग अ, मी गोड खाऊ आहे एक नंबरचा, त्यामुळे तिथे मी अ, सावंतवाडीत अ, नारळाच्या वड्या, मग डिंकाचे लाडू, आहा, ह्यांच्यावरती मी तावा मारायचो. I am sorry, मी तेव्हा खूप चीट डेज स्वतःच ठरवून मी चीट डेज तिकडे केले आहेत शूटिंगच्या वेळेस.
पण ट्रेलर पाहिला, त्याच्यामध्ये तुझी जी भाषा आहे ती मध्ये मध्ये फार वेगळी, म्हणजे एक गावाकडचा जो एक लहेजा असतो किंवा मालवणी एक तो जो टोन म्हणतो आपण तसं आहे. ते शिकण्यासाठी किती मेहनत घ्यावी लागली आणि कोणते नवीन नवीन शब्द शिकलास ह्या सिनेमामुळे?
अ, फार वेगळी नसते भाषा माझी या सिन- या भूमिकेची, पण अ, याचं सगळं श्रेय जातं राहुल आवटे आणि जयंत जठार, आमचे दिग्दर्शक आणि लेखक राहुल आवटे, कारण त्यांनी खूप सुंदरपणे अ, या भूमिका आखल्या आहेत. आणि स्क्रिप्ट मला वाटतं अ, ह्या चित्रपटाचा यू एस पी आहे, म्हणजे स- एक खासियत आहे किंवा this is the one of the finest scripts I have come across. म्हणजे मला जेव्हा अ, विषय सांगण्यात आला आणि जेव्हा मी स्क्रिप्ट ऐकली पहिल्यांदा, तेव्हा मी भारावून गेलो. मी म्हणलो की वाव, ही स्क्रिप्ट, ही भूमिका मी केलीच पाहिजे, ही फिल्म झालीच पाहिजे. कारण अ, एक सुंदर स्क्रिप्ट लिहिणं ह्यात तुमचं ऐंशी टक्के काम होतं. तुमची स्क्रिप्ट स्ट्रॉंग असेल ना, तर मग सगळ्या गोष्टी जुळून येतात. आणि तेच आमच्या फिल्मच्या बाबतीतही घडलं आहे. कारण तसं बघायला गेलं तरी खूप कठीण फिल्म होती, विषय खूप नाजूक आहे. म्हणजे जरी ही कॉमेडी धमाल एक family entertainer family entertainer comedy असली तरी पण तो एक नाजूक विषयाला नाजूक विषयाच्या जवळ जाणारी फिल्म आहे. तर अ, पण ते खूप सुंदरपणे राहुल आणि जयंतनी हाताळलं आहे आणि आमच्या निर्मात्यांनी पण खूप सुंदर काम केलं ॲज अ ॲज प्रोड्युसर्स.
आणि तुमचे जे निर्माते आहेत ते पण तेवढेच कमाल आहेत. बरं, मगाशी तू बोलता बोलता म्हणालास की त्यांचीही इच्छा होती, त्यांचा हट्ट होता की त्यांच्या दुसऱ्या फिल्ममध्ये मग सुद्धा तूच पाहिजेस.
हो,
बरं, भले भले लोक त्यांना भेटण्यासाठी वाट बघत असतात आणि त्यांच्या दोन्ही फिल्म्समध्ये तूच. पहिल्यांदा भेटलास त्यांना तेव्हा किती एक नर्वस होतास आणि आता पुन्हा एकदा भेटलास.
खूप भारी वाटतंय मला आणि हे सांगतानाही खूप भारी वाटतंय आणि अभिमानही वाटतोय मला. मी खरंच खूप भाग्यवान आहे की अ, माधुरी दीक्षित आणि डॉक्टर राम नेने ह्यांच्यासारखे निर्माते माझ्यावर विश्वास ठेवत आहेत, एक नट म्हणून, एक माणूस म्हणून, आणि मला सपोर्ट करतायत. अ, म्हणजे मला जेव्हा फोन आला डॉक्टर आजगावकरांचा, जे त्यांचं प्रोडक्शन सांभाळतात, त्यांनी मला सांगितलं की अशी अशी फिल्म आपण करतोय adinath, आणि माधुरी दीक्षित आणि डॉक्टर राम नेने यांचा हट्ट आहे की ही भूमिका तूच केली पाहिजेस. मी म्हणालो की डॉक्टर, मी आहे, जे असेल ते मी करीन. पण जेव्हा मी विषय ऐकला आणि जेव्हा मी स्क्रिप्ट वाचली तेव्हा म्हणजे खरंच कौतुकास्पद आहे आमच्या निर्मात्यांच्या विषयांची निवड, खरंच कौतुकास्पद आहे. म्हणजे मी त्यांचा पै त्यांचा पहिला सिनेमा फिफ्टीन्थ ऑगस्ट तो केला, त्यानंतर हा माझा दुसरा सिनेमा आहे त्यांच्यासोबत. आणि अं, मला खरंच हे सांगावंसं वाटतं की अशा पॅशनेट निर्मात्यांची आपल्या चित्रपटसृष्टीला गरज आहे. अशा निर्मात्यांची आपल्याला गरज आहे ज्यांना विषयांची, अशा नाजूक विषयांची जाणीव आहे आणि तो विषय लोकांपर्यंत पोहोचवण्याचा अट्टहासही आहे, जिद्दही आहे. कारण आम्ही चित्रपट बनवला आणि मध्ये लॉकडाऊन झाला आणि लॉकडाऊनमध्ये किंवा लॉकडाऊननंतर तो चित्रपट धरून ठेवणं आणि ओ टी टीवर रिलीज न करता चित्रपटगृह ओपन होण्याची वाट बघणं आणि ती यो त्या योग्य वेळी तो रिलीज करणं, ह्यासाठी धाडस लागतं, म्हणजे काळीज लागतं, खूप काय काय लागतं, जे आमच्या निर्मात्यांकडे होतं. म्हणून हा हा म्हणून आज आम्ही हा दिवस बघतो आणि पाच तारखेला पंचक हा रिलीज होतो चित्रपटगृहात.
येस. आणि कोकणामध्ये शूट झालं आणि मला असं कळलं मगाशी बोलता बोलता की तेव्हा तिथे रात्रीच खेळ चालायचं पण शूट चालू होतं. बरं, आणि विषयही आहे श्रद्धा अंधश्रद्धा.
हा हा
ज्या वेळेस कळलं की शूट तिथे असणार आहे, एक काय असं काही डोक्यात ठरवून गेलेलाच हे फॉलो करायचं आहे तिथे गेल्यावर, हे नाही करायचं, आणि खूप गोष्टी आपण ऐकल्या असतात लहानपणापासून.
नाही, असं काही नाही, पण राहुल आवटे आमचा लेखक दिग्दर्शक खूप सुंदर म्हणून गेला आत्ता की श्रद्धा जी असते ती आपल्याला सशक्त बनवते आणि अंधश्रद्धा ती आपल्यात भीती निर्माण करते. तर तो एक फाईन बॅलन्स साधला पाहिजे आणि तो बॅलन्स साधला की आयुष्य सुखात जातं. <laughs>
क्या बात आहे, मस्त वाटलं मला तुझ्याशी गप्पा मारून. वेळेअभावी थोडे कमी गप्पा मारतात माराव्या लागतात आपल्याला, पण जाता जाता सगळ्यांना एक तुझ्या बाजूने अपील करायचं असेल तर काय सांगशील?
पाच जानेवारीला चित्रपटगृहात महाराष्ट्राला पंचक लागणार आहे, म्हणजे चित्रपट पंचक लागणार आहे, नक्की बघा.
Thank you so much and wish you all the best. Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.